नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण कुरणेवाडीतील प्रगतशील शेतकरी छाया तानाजी पवार यांच्याशी शेती या विषयावरती चर्चा करण्यासाठी किंवा संवाद साधण्यासाठी आलो आहोत. प्रत्यक्ष ते आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांना भेटून जी शेती कशी केली जाते किंवा प्रगतशील शेतकरी यांचे जे उत्पादन असतं किंवा बाकीच्या शेतीविषयक ज्या गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं लोकमान्य न्यूज मराठीमध्ये परत एकदा स्वागत. तुम्ही एक शेतकरी म्हणून पुन्हा एकदा सर्वांना एक तुमचा परिचय करून द्या.
मी छाया तानाजी पवार, राहणार कुरणेवाडी येथील शेतकरी महिला आहे.
ताई, आता तुम्ही शेतकरी महिला आहात. शेती हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करत आहात?
शेती हा व्यवसाय आम्ही जवळ 25 वर्षापासून करत.
25 वर्ष.
25 वर्ष. आणि आमच्या वडिलांच्या घरी पण शेती व्यवसायच होता.
अच्छा.
त्यामुळे इकडं आल्यानंतर पण आम्ही त्याच व्यवसायात हे घेतला.
ही जी शेती आहे, तुम्ही शेतीमध्ये कोणती कोणती शेती पिकं घेता आता तुम्ही?
आम्ही शेतामध्ये ऊस, हरभरा, मका, सोयाबीन आणि खरीपात आमच्याकडे कडधान्य असतात, चवळी, मूग ही पिके घेतो आम्ही.
हां. पश्चिम महाराष्ट्रात प्रामुख्याने ऊस हा शेती व्यवसाय केला जातो.
हां.
आपल्या आता ऊस शेती किती आहे?
ऊस शेती 2 एकर.
बरं, कसं करता त्याचं व्यवस्थापन?
ऊस शेती म्हणजे आता नवीन आम्ही नवीन तंत्रज्ञान वापरतो.
बरं.
पट्टा पद्धतीप्रमाणे रोपाची लागवड करतो.
अच्छा.
हा, पहिले आम्ही टिपरीची लागवड करायचो, पण आता आम्हाला रोपाची लागवड चांगली वाटते.
सरासरी या ऊस शेतीतून आपलं उत्पन्न किती सध्या आता आहे?
या ऊस शेतीतून 70-75 टन अवरेज मिळतं आम्हाला.
बरं. सध्या आता पश्चिम महाराष्ट्रात ऊस शेतीची प्रामुख्याने केली जाते. त्याच्यामध्ये सुरुवातीला टपरी लागण टिपरी लागण असायची, आता रोपांची पण लागण केली जाते.
टिपरी लागण, रोपाची.
तर मग रोपांची लागण आणि टिपरी लागण यामध्ये काय तफावत आहे?
रोपाच्या लागवडीमध्ये जास्त फुटवे निघतात.
अच्छा.
हा,
म्हणजे मग ही तो रोपांची जी लागण आहे ती आपल्यासाठी फायद्याची आहे की टिपरी लागण फायद्याची आहे?
फायद्याची आहे, फायद्याची, फायद्याची आहे. रोपाची लागवड फायद्याची आहे.
बरं बरं. मग ह्या सगळ्यामध्ये तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये खतांची जी प्रक्रिया असते ती कशा पद्धतीने करता?
आम्ही रोप लागवड झाल्यानंतर पहिले त्याला ड्रिचिंग करतो.
बर बर
ड्रिचिंग म्हणजे आळवणी रोपांच्या कडेने. नंतर त्याला थोडा थोडा डोस देतो, खतांचा डोस देतो.
बर बर
नंतर दुसरी म्हणजे बाळ बांधणी असते आणि तिसरी म्हणजे मोठी बांधणी.
बर. तुम्ही तर उत्पन्न चांगलं काढताय, पण शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हो.
सगळ्यात रोप लागण त्या म्हणजे कसे करायला पाहिजे शेतकऱ्यांनी अजून त्याच्यामध्ये किंवा काय केलं पाहिजे?
अंतर ठेवायचं जास्त, म्हणजे मग त्याच्यात वाढ चांगली होती.
बर बर बरं बरं. अजून दुसरं कुठलं तुमच्या शेतीबरोबर काय कुठला व्यवसाय?
शेतीबरोबर आमचा शेळीपालन आहे, कुक्कुटपालन आहे, गाय आहेत, म्हणजे पशुपालन आहे,
बर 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 बर. शेतीतून अजून कुठले कुठले म्हणजे धान्य असतील, कडधान्य असतील किंवा अजून कुठल्या गोष्टी, कुठल्या कुठल्या गोष्टींचं तुम्ही उत्पादन सध्या घेताय दुसरं शेती केळी आणि ऊसाबरोबर?
केळी आहे,
आणि केळी आणि ऊसाबरोबर दुसरं कुठलं अजून घेता का उत्पादन?
केळी हो, गहू, गहू आणि कडधान्य, मूग, हरभरा, सोयाबीन.
अजून कडधान्यामध्ये
आता सोयाबीन नाही, पण आम्ही खूप वर्ष सोयाबीन 10-15 वर्ष सलग सोयाबीन घेत होतो.
बर बर. हरभऱ्याचं उत्पादन सरासरी तुमचं किती असतं?
हरभऱ्याचं उत्पादन आम्हाला चांगलं निघालं. पश्चिम हे पुणे जिल्ह्यात जेव्हा पीक स्पर्धा होती का ना, तेव्हा आमचा हरभऱ्यामध्ये नंबर आलेला.
बर.
आम्हाला 32 क्विंटल हरभरा झाला होता 2 एकरात.
2 एकरामध्ये.
हा 2 एकरात.
अरे वा, आता अतिशय चांगला असा हरभरा झाला होता. पण मग ह्या हरभऱ्याचं तुम्ही विक्री कशी केली किंवा मग काय केलं?
हा चांगला होता. विक्री आम्ही म्हणजे असं जास्त घरगुतीच केली आणि त्याचं मूल्यवर्धन केलं. घरी आम्ही हरभरा डाळ तयार केली आणि त्याचे पॅकिंग करून इथल्या इथंच आपल्या स्थानिक लोकांना दिली.
बर. म्हणजे तुमचा जो ग्राहक आहे तो सगळा स्थानिकच आहे.
हो, हा स्थानिक होता हरभरा, आम्ही स्थानिक लोकांनाच दिला.
बरं बरं बरं.
म्हणजे पुढचा आपला सगळा खर्च वाचला ना, वाहतूक तिकडे व्यापाऱ्यांच्या इथं.
स्थानिक.
हा
हरभरा जे उत्पादन घेतल्यानंतर प्रक्रियेसाठी बाकीकडे किंवा बाहेर विकण्यापेक्षा तुम्ही तो केला, त्याच्यामुळे तुमचं बाहेरचं उत्पादन जे बाहेर जो खर्च होता तो खर्च कमी झाला आणि कमी पैशामध्ये पण स्थानिकांना ते उपलब्ध झाले.
हा आम्ही घरच्या घरीच खरी. हा, मग खर्च कमी झाला, बाहेरचा खर्च कमी झाला. हा, आपल्याला जास्त
त्याच्यामुळे ती मिळणारी असेल ती सुद्धा स्वच्छ आणि ताजी, म्हणजे आपण जे म्हणतो बिना पॉलिशची जी मिळाली असेल.
पैसे मिळाले. हो हो, आमच्या घरी घरच्या घरीच भरडण्याची गिरण आहे.
बरं बरं बरं. आता सगळ्या या गोष्टीबद्दल तुम्ही इतके वर्ष झालं शेती, म्हणजे अगदी तुम्ही लग्नाच्या अगोदरपासून शेती करतात, या कुटुंबात पवार कुटुंबात आल्यापासून पण तुम्ही शेती करत आहात.
हा हा, लक्ष देतो. हो.
मग या सगळ्या शेती इतक्या वर्ष करत असताना तुम्ही आता बऱ्याच वेळा शेतकऱ्यांची ओरड असते किंवा एखादं पीक उत्पादन घेत असताना अडचणी येत असतात किंवा बऱ्याच समस्यांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं. तर मग या सगळ्यातून शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी म्हणजे खास त्यांनी काय केलं पाहिजे जेणेकरून नुकसानाला नुकसान होणार नाही, किंवा शेतीविषयक तुम्ही अजून काय सांगाल?
शेतीविषयक म्हणजे आता शेतीची आपण ऊसाची लागण केली, योग्य वेळी सगळे योग्य त्याची निगा राखली पाहिजे.
बरं. अजून दुसरं काय, शेतकऱ्यांनी कुठले खतं बियाणं किंवा कसं काय कुठल्या शेतीकडे वळायला पाहिजे असं काय तुम्हाला वाटतं का?
शेती कुठलीही केली ना, फक्त टेक्निकने केली ना, सगळ्यात उत्पन्न आहे.
हम्म. हां. अच्छा.
आता आम्ही केळी केली ह्या वर्षी, तर भरपूर आम्हाला उत्पन्न मिळालं.
हां. मग त्याच्यासाठी तुम्ही कुठलं एक वेगळं तंत्रज्ञान वापरलं का, किंवा शेतकऱ्यांनी कुठलं आता नवीन तंत्रज्ञान असं आहे की जे वापरावं की ज्याच्यामुळे शेती उत्पादनामध्ये अजून भर पडेल असं काय वाटतं का?
नवीन तंत्रज्ञान म्हणजे आम्हाला कृषी खात्यातर्फे मार्गदर्शन मिळतं आणि आमच्या इथं मका पिकावर शेती शाळा झालेल्या आहेत, ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात कृषी खात्याचे लोक.
बरं बरं. तुमच्या काय मिळणाऱ्यांना. बरं बरं बरं. बरं.
धन्यवाद नक्की. शेतकऱ्यांसाठी पण त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की आता नवीन काय केलं पाहिजे.
नवीन आम्ही आणि कृषी खात्यातर्फे आम्ही अशा भोपाळ, हैदराबाद ह्या मोठ्या मोठ्या संस्थेला भेटी दिलेल्या आहेत.
बर.
तिथं सोयाबीनचं मूल्यवर्धन ते सगळं आम्ही पाहिलेलं आहे.
बर. अच्छा.
त्यातून आम्हाला बरीच माहिती मिळाली.
म्हणजे शेतकऱ्यांनी
म्हणजे सोयाबीन पासून आपण काय काय उपपदार्थ करायचे ते सगळं आम्हाला ज्ञान मिळालं तिथं.
बर बर बर. म्हणजे शेतकऱ्यांनी फक्त शेती आपल्या स्थानिक पुरती मर्यादित नसता बाहेर बाहेर पण जाऊन शेती कशा प्रकारे केली जाते हे पाहणं गरजेचं आहे.
हा. आणि हा, गरजेचं. आम्ही वेळोवेळी भेटी देतो KVKला.
अच्छा.
हा, आणि कन्हेरीची आम्ही रोपवाटिका तिथं पण जाऊन आलेलो आहे.
अच्छा. अच्छा.
राहुरीला जाऊन आलेलो आहे.
बरं. तिथं ऊसाचं पण जास्त प्रमाणात
ऊसाचं आणि राहुरीला तर सगळं बियाणांचं ह्याचं पाहिलेलं आहे.
बियाणं.
आणि औरंगाबादला गेलो होतो.
अच्छा.
जल हे काय ते जल व्यवस्थापन तिथं आम्ही पाहिले.
बर.
पाणी वापर संस्था, तिथं पाण्याची बचत कशी करायची, पाणी कसं लागल तेवढंच. ते म्हणाले की तिथले सांगत होते की शेतकरी अगदी तुडुंब भरतात, ते चुकीचं आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे असं शेतकऱ्यांनी नाही केलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे पाणी ज्यावेळेस आपण शेताला देतो त्यावेळेस पाणी किती द्यावं त्याचं एक प्रमाण आहे आणि ते ठरलेलं प्रमाण आहे, त्याच पद्धतीने शेतकऱ्यांनी दिलं पाहिजे.
हा हा हा. त्यासाठी तेव्हा ते सगळ्या शेतकऱ्यांचा मेळावाच घेतलेला होता.
अच्छा.
हा, संभाजीनगरला.
धन्यवाद काकी. म्हणजे त्यांनी सांगितलं की फक्त शेती करत असताना आपण काही गोष्टी करतो त्याच्यामध्ये पण काय करणं गरजेचं आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी फक्त आपली स्थानिक शेती बघता बघता ज्या ठिकाणी वेगवेगळ्या संस्था आहेत, जे मार्गदर्शन केंद्र आहेत त्या ठिकाणावरती जाऊन शेती कशा प्रकारे केली पाहिजे किंवा त्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजेत हेही बघणं तितकंच गरजेचं आहे, हेही सांगितलंय. धन्यवाद काकी.